व्हिडिओ सुरू होण्याअगोदर सगळ्यांसाठी एक टीप आहे की अर्धा निर्धा व्हिडिओ पाहून कमेंट करू नये, पूर्ण व्हिडिओ बघा. शेवटी शेवटी तुमच्यासाठी खूप छान गणित आहे याच्यामध्ये. व्हिडिओ शंभर टक्के तुम्हाला समजणार आणि व्हिडिओ समजल्यानंतरच कमेंट करा, जेणेकरून तुमचा फायदा होईल आणि गैरसमज होणार नाही. हे आहेत आपले चंगू मंगू उर्फ चांद चांदनी आणि बरंच काही डॉन वगैरे आणि बरेचसे नावं आहेत. कांती वगैरे कसे आहे नक्कीच सांगा. ही त्यांची आई. आणि नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, शेळीपालन करतोय दोन तीन वर्ष झाले आणि म्हणजे दोन तीन वर्ष म्हणजे तशी कारण पाच सहा वर्ष झाले, पण दोन तीन वर्षापासून एक चांगल्या बेसवर काम करतोय. तर एक अनुभव आला की शेळीपालन कसे वाढवावे एकदम योग्य पद्धत मित्रांनो. म्हणजे काय तर आपल्या घरच्या पाठी ठेवून वाढवायचं, एकच्या दोन करायच्या, दोनच्या चार करायच्या, का बकरं विकायचे किंवा काय किंवा काय, नेमकं शेळीपालन वाढवायचं कसं, याच्यामधलं गणित कसं बसतं, कारण आपला नफा तोटा असतो, फायदा असतो. तर चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो की शेळीपालन कसे वाढवायचे. तर चला तर मग मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, या चॅनलवर तुम्हाला शेळीपालनाचे बरेचसे व्हिडिओ बघायला मिळणार आहे. शेळीपालनाचं खूप काही भरमसाठ सक्सेस होईपर्यंत तुम्हाला बघायलाच मिळणार आहे. आजपासून दररोज दोन दोन मिनिटाचा एक व्हिडिओ या चॅनलवर येणार आहे. पिल्लू संगोपनावरती, एक दिवसाचं पिल्लू, दोन दिवसाचं, तीन दिवसाचं, रोज समजा नव्वद दिवसापर्यंत कमीत कमी आपल्याकडे हे पिल्लं राहतील. तर जोपर्यंत माझ्याकडून शक्य होईल तोपर्यंत मी रोज दोन मिनिटाचा एक व्हिडिओ की यांचं आज काय करायचं, दिवसभराचं रुटीन, पिल्लांना काय द्यायचं, काय नाही द्यायचं, कधी जंतनाशक करायचं, कधी काय कोणतं औषध द्यायचं जेणेकरून त्यांचं वजन वगैरे वाढेल. तर ती गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे, कारण तुम्हाला हा व्हिडिओ खूप जबरदस्त आवडणार आहे. चला तर मग मित्रांनो मित्रांनो एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, शेळीपालन करणे हा एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की शेळीपालन करणे म्हणजे काय, तर आपलं घर तर आरामशीर चालतं बघा. पाच दहा जर ठेवल्या ना घर आरामशीर चालतं. तर एक दोन शेळ्यापासून जर तुम्ही सुरुवात करत असाल तर एका शेळीपासून कमीत कमी दहा ते पंधरा, पंधरा ते वीस, वीस ते पंचवीस, पन्नास शेळ्या कशा बनवायच्या मी तुम्हाला ते सांगणार आहे. चला मित्रांनो बघा, सर्वप्रथम आपण एका शेळीपासून सुरुवात करूया, कारण थंबनेलमध्ये तुम्हाला दिसलंच असेल एका बाजूला एक शेळी आहे आणि दुसऱ्या बाजूला भरपूर अशा शेळ्या आहेत. तर एका शेळीपासून इतक्या शेळ्या कशा वाढवायच्या, तर एका शेळीपासून आपण सुरुवात करणार आहोत. आपल्या समजा ह्या ढवळ्या शेळीपासून घेऊ, तर ह्या परीपासून घेऊ आपण.
तर मित्रांनो, तुमच्याकडे समजा समजून घ्या आता एक शेळी आहे, व्हिडिओ चालू आहे का? चालू आहे. तुमच्याकडे एक शेळी आहे, ही गाभण आहे, तुम्ही पंधरा हजार रुपयाची शेळी समजा घेतली, तर पंधरा हजार रुपयाच्या शेळीने समजा दोन पिल्लं तुम्हाला दिली, तर एक पाट आणि एक बोकड समजा त्या शेळीने दिलं किंवा दोन्ही बोकड त्या शेळीने दिले किंवा दोन्ही पाठी दिल्या, तर मेल फिमेल देऊ, काहीही देऊ तू. तर लोकं काय करता बेसिकली एक पाट सांभाळता आणि ती पाठीचं संगोपन करून तिला मोठं करून तिची लागवड करता आणि एका शेळीच्या दोन शेळ्या झाल्या असं म्हणता. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे मित्रांनो, जशी तुमची मोठी पंधरा हजाराची शेळी आहे ना, तशी तुमची ती पाठ होईस्तोवर तुम्हाला दोन वर्ष वाट बघावी लागते. ती दुसऱ्या तिसऱ्या झोप्याला त्या शेळी एवढी होती आणि त्या शेळी एवढं ती उत्पन्न देत असती. म्हणजे जसं की दोन पिल्लं देणे, दूध भरपूर देणे, असं नियोजन तिला कमीत कमी दोन वर्ष तुम्हाला सांभाळावी लागतात. कसं तर तुम्हाला सांगतो बघा, शेळीने आज पिल्लू दिलं म्हणजे तिला कमीत कमी लागवड करायची म्हणजे एक वर्ष थांबावं लागतं, दहा महिने ती एक वर्ष थांबावं लागतं. एक वर्ष थांबलं म्हणजे तिथून पुढं ती लागवड होईल, पुन्हा त्या त्या पाच महिन्यानंतर बरेचसे दिवस ते पिल्लू सांभाळायला लागतात, त्याच्यानंतर कुठेतरी उत्पन्न म्हणजे दोन वर्षानंतर त्या पाठीचं उत्पन्न भेटतं आणि तिथून पुढे तुमची एका शेळीची दोन शेळ्या अशा होत असतात. तर बघा मित्रांनो, ते गणित काय आपल्याला परवडायसारखं नसतं. एका शेळीपासून दोन शेळ्या व्हायला कमीत कमी दोन वर्षाचा वेळ लागतो. तसं तुम्ही जर बघितलं तर जास्त कमी असलं तर सहा महिन्यात लागवड केली, लगेच जनली, लगेच पिल्लं वाढले, पण त्याच्यामध्ये मजा नसते. कारण तुमची जी शेळी आहे ना, समजा ही पंधरा हजाराची शेळी आहे ना, तशी ती तुमची पाट पंधरा हजाराची व्हायला तुम्हाला दोन झोपे तर थांबावेच लागतात. तर याच्यापेक्षाही भारी गणित काय आहे या शेळीपालनाचं, जेणेकरून शेळीपालन फास्ट फास्ट वाढेल? तर एक सोपं गणित मी तुम्हाला सांगणार आहे. बघा मित्रांनो, एका शेळीने दोन पिल्लं आपल्याला दिली, दोन पिल्लं आपल्याला दिली, तर ते दोन पिल्लं तीन चार महिने सांभाळायचे आणि दोन्हीही पिल्लं एक पंधरा ते सोळा हजार रुपयाला विकून टाकायचे आणि त्याच्या जागेवर दुसरी एक गाभण शेळी घ्यायची डायरेक्ट. तर बघा, त्या पंधरा हजार होऊ द्या, दोन तीन हजार रुपये मागं पुढं, तर तेरा चौदा पंधरा हजार रुपये ती शेळी घेतली आपण, गाभण शेळी आहे, गाभण शेळी वे व्यायला आलेली, ती लगेच दोन तीन महिन्यात तुम्हाला पिल्लू देईल आणि पुन्हा दोन पिल्लं तयार होतील. म्हणजे एका शेळीच्या दोन शेळ्या ह्या तुमच्या पुढच्या चार ते पाचच महिन्यात तयार होतात. तर हे नियोजन खूप चांगलं आहे की एका शेळीचे दोन पिल्लं विकायचे आणि दुसरी एक नवीन शेळी घ्यायची, हेच याच्यामध्ये एकदम योग्य गणित आहे. तर हे गणित खूप चांगलं आहे मित्रांनो, कारण हे बघा, माझ्याकडे एक शेळी आहे, मी दोन पिल्लं विकले, पंधरा हजार आले, पुन्हा एक शेळी घेतली, डायरेक्ट मोठी शेळी तयार झाली. जे दोन वर्षे वाया जाणार होते ना, ते ते दोन चार महिन्यात आपलं काम झालं. मोठी शेळी आली, मोठी शेळी आल्यानंतर तिची पुन्हा दोन पिल्लं होणार आणि ही पुन्हा लागवडीला जाणार. तर ही लागवल्यानंतरही आपण दूध काढू शकतो वगैरे वगैरे. आणि दुसऱ्या शेळीची दोन पिल्लं विकून तुम्ही पुन्हा एक शेळी घेऊ शकता. ही नियोजन खूप चांगलं आहे. तर ज्या ठिकाणी तुमची समजा तुम्ही जर म्हणत असली एका शेळीने माझ्या दोन पाठी दिल्या होत्या, तर त्या दोन पाठी जर ठेवल्या तर माझ्याकडे तीन शेळ्या होतील. तर त्या दोन पाठी विकून एक बकरी घेतली, पुन्हा त्या बकरीचे दोन पिल्लं विकले आणि पुन्हा एक बकरी घेतली, अशा तुमच्या तीन मोठ्याल्या शेळ्या तयार होतात. शि फक्त याच्यामध्ये काय लक्षात ठेवायचं, जर एखादी शेळी खूपच दुधाची असली आणि खूपच खानुट्याला भारी असली, आता कारण माझ्याकडे पंधरा शेळ्या आहेत, तर याच्यातली दोन तीन शेळ्या अशा आहेत त्या त्यांना खूपच दूध आहे, तर मी काय करेन त्या दोन तीन शेळ्याच्या पाठी राखत चालन, जेणेकरून त्या पाठी पुढे चालून मला दहा शेळ्या मागं दोन तीन पाठी सांभाळायला काय हरकत नाही, पण दहाच्या दहा शेळ्यांच्या दहा पाठी सांभाळायला पुरत नाही मित्रांनो. तर त्या पाठी विकून बकऱ्या घेणे कधीही सोयीस्कर राहतं. पण एक दोन एक दोन पाठी आपण ठेवत चालायच्या दरवर्षी आणि मोठाल्या शेळ्या घेण्याचा प्रयत्न करायचा. आणि नेहमी लक्षात ठेवायचं, चांगल्या भरवशाच्या माणसाकडून जर आपण शेळ्या घेतल्या तर नक्कीच दरवेळेस चांगल्या शेळ्या लागतात. असं काही नाही की दरवेळेस तुम्ही म्हणशाल पाठी वगैरे सेट होतात वगैरे वगैरे, तर बकरीही सेट होते, असा काही प्रॉब्लेम येत नाही. महिनाभर तुम्हाला कण का कणक काढावे लागते, पण मग खूप चांगल्या प्रकारे शेळीपालन वाटतं. आणि हे गणित सगळ्यात भारी आहे मित्रांनो, तुम्हाला कोणीही सांगितलेलं नसेल पण हे गणित तुम्हाला जर याच्यामध्ये काहीतरी उपरनीचे वाटत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. परंतु ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला जी बकरी बनायची आहे ना तिला खूप दिवस जातात, तसं एक पाट बनायला तुम्हाला एवढे दिवस जाणार नाही. आणि म्हणजे काय, एक पाट बकरी बनायला भरपूर दिवस जातात, तर एक बकरी बनायला काय करायचं, दोन पिल्लं तीन चार महिन्याची विकून टाकायची. चार महिन्यात पिल्लं विकले पंधरा हजाराला, मोठी बकरी असली तरचा विषय चालला, आणि पंधरा हजाराची बकरी घेतली म्हणजे ती मोठीच असणार, हेही तुमच्या लक्षात आलं पाहिजे. तर कमीत कमी तिने बारा तेरा पंधरा हजार रुपये जरी उत्पन्न दिलं तर त्या पंधरा हजारातून दुसरी शेळी घ्यायची, तिचे पिल्लं विकायची, पुन्हा शेळी घ्यायची, पिल्लं विकायची, पुन्हा शेळी घ्यायची. हे नियोजन एकदम ओके राहतं, कारण तुम्हाला जास्त दिवस पिल्लं सांभाळायचं टेन्शन राहत नाही. कारण एका पाठीपासून एक बकरी बनवणं म्हणजे खूप किचकट काम आहे, तिला खूप खाऊ पिऊ घालावं लागतं, खूप वेळ जातो त्याच्यामध्ये तिचं संगोपन, मधीच जर थोडीफार मोठी झाली मेली तर त्याच्यामध्ये ही रिस्क खूप असते. आणि तिचं उत्पन्न हे भरपूर दिवसानंतर मिळत असतं, म्हणजे दोन तीन वर्षानंतर चांगलं उत्पन्न मिळतं. तर ते उत्पन्न जर तुम्हाला पाच सहा महिन्याच्या आत घ्यायचं असेल तर तुम्ही ती पाठ म्हणजे दोन बकरं विकून एक बकरी घेतलेली कधीही सोयीस्कर राहते आणि ते इन्व्हेस्टमेंट होती आणि तुमचा धंदा फास्ट फास्ट वाढत चालतो. जिथे तुमची एक मोठी शेळी आणि एक पाट बनायची होती तिथं डायरेक्ट दोन मोठ्या शेळ्या बनायला सुरुवात होऊन जाईल आणि फास्ट फास्ट उत्पन्न होईल. जिथं तुमची एक पाट एकच पिल्लू देणार होती तिथं तुम्ही नवीन आहे शेळी दोन पिल्लं देते. म्हणजे हा नियोजन असतो आणि हे नियोजन तुम्ही करा. बाकी तुम्हाला काय अडचण आली तर मला कमेंट सेक्शन तुमच्यासाठी खुलंच आहे, तर खाली एक टिप्पणी लिहून पाठवा, काय याच्यात काही चुकी होत असेल तर नक्कीच सांगा. पण हे नियोजन मला सगळ्यात भारी वाटतं आणि तुम्हाला हे कोणी सांगितलेलं नसेल असंही मला वाटतं.
तर करा नक्कीच नियोजन. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाकी आपली परी कसं काय वाटली तुम्हाला? तसं हिला आम्ही ढवळी बकरी म्हणतो, पण परीच आहे ती. आता चांगली झाली, आणल्यापेक्षा खूप सुधारली आता आणि भारी आहे. शिंग मोडलं होतं तिचं, पडली होती तर. आणि बाकी बकऱ्या बघून घ्या तुम्ही, सगळ्या बकऱ्या बाहेरच लघवी करतात बेसिकली. थोडक्यात हे बघा, ह्या वर्षी फक्त आपण एक पाट ठेवली, बाकीच्या विकल्या आणि दोन नवीन शेळ्या घेतल्या. तर हे पुरतं कधीही. हे बघा, अशी गुबगुबीत पिल्लं काढण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. चला, पिल्लं तुमची वर ठेवले, आता पळावं लवकर, पळा पळा पळा. सोपं गणित सांगितले मित्रांनो. बघा, ह्या शेळीपासून ही एक पाट समजा हिनं दिली आणि एक बोकड जर हिला दिला तर ही पाट मोठी व्हायला, हिच्यासारखी व्हायला दोन वर्ष लागतात. तिथून पुढं उत्पन्न चालू होतं. त्याच्यापेक्षा हिचे दोन पिल्लं आहे का ते पंधरा हजारात विकून टाकायचे, बारा तेरा पंधरा हजारात, आणि अशी एक शेळी घेऊन यायची. हे सगळ्यात सोपं गणित राहतं. कारण काय असतं, ही पाट मोठी व्हायला खूप खर्च आहे. तुम्ही जर म्हणले की एक पाट ठेवली तर बोकड्याचे पैसे आपल्याला येतात, तर त्या बोकड्याच्या पैशाचे डबल पैसे तुम्हाला एक पाट संगोपनासाठी लागतात, कारण तेवढा वेळ द्यावा लागतो आणि बरंचसं काही असतं. तर हे दोन पिल्लं विकायची आणि अशी एक पाट, समजा आता ही दहा हजाराची बकरी आहे, ते पाच पाच हजाराला हे दोन पिल्लं विकून टाकायची आणि पुन्हा दहा हजाराची डायरेक्ट बकरी तयार करायची, कारण या पाठीला एवढी व्हायला दोन वर्ष लागतात. सोपं गणित. Bye bye. कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. पिल्लांची जर सिरीज बघायची असली तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Bye bye, love you all.